नमस्कार. उद्या आहे गौरींचं आगमन आणि त्यासाठी आईंनी आणि आम्ही तयारी चालू केलेली आहे. आणि ही आहे मुनिया पैठणी, हा आणि अजून एक ग्रीन कलर आहे. दोन्ही कलर खूप सुंदर आहेत. तर गौरींना साडी नेसवण्यासाठी घेतलेली आहे. आम्ही आदल्या दिवशीच नेहमी तयारी करून ठेवतो आणि दुसऱ्या दिवशी गौरींचं आगमन करून मग मुखवटे त्याच्यावरती चढवतो. तर छान अशी साऊथ इंडियन आम्ही साडी नेसवलेली आहे दोघींनी मिळून. आणि आज आहे गौरी आगमनाचा दिवस आणि आमची तयारीसुद्धा झालेली आहे दोघींची. छान अशी तयारी केलेली आहे. थोडासा असा मेकअप केलेला आहे. मी जास्त फार काही मेकअप करत नाही आणि आर्टिफिशियल गजरा लावलेला आहे. सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे. गौरी आवाहनाची ताट वगैरे तयार आहे, फुलोरा तयार आहे, गौरींचे मुखवटे तयार आहे आणि पाटावरती उभं राहून सगळेजण मला आणि गौराईला ओवाळत आहेत, हळदी कुंकू लावून घेत आहेत. आणि ह्या आमच्या सगळ्या सोसायटीतल्या काकी ताई सगळ्याजणी आलेल्या आहेत आणि छान असं हसत खेळत गौरीचं आगमन झालेलं आहे. आली आली गवर कशापायी आली, सुख समृद्धीपायी आली, पोराबाळांसाठी आली, गुराढोरांसाठी आली, आरोग्यासाठी आली, मोती पवळांसाठी आली, असं वेगवेगळं म्हणत आपण गौराईंना आतमध्ये घेत असतो. वेगवेगळ्या प्रथा असतात प्रत्येकाच्या, आमच्याकडची ही प्रथा आहे. तर आई इथे कुंकवाचे पायाचे असे ठसे उठवत आहेत गौराईंचे. पाच पावलं उठवली तरी चालतात आणि देवाचे इथे एक उठवायचा असतो. तर मी आणि सोनल म्हणजे आमचे समोरची आहे ताई, ती आम्ही दोघीजणी गौराईंना आतमध्ये घेऊन आलो आणि पाठ पाठून बायकासुद्धा येत आहेत. सगळ्या घरभर गौरीला फिरवायचं असतं आणि आपलं सगळं घर गौराईला दाखवायचं असतं. आणि गौराई नेहमी आपल्यासोबत सुख समृद्धी शांती आरोग्य घेऊन येत असते, त्यामुळे तिचं स्वागत प्रसन्नतेनेच केलं पाहिजे. आलेल्या सगळ्या बायकांना हळदी कुंकू लावलं आणि पाया वगैरे पडली त्यांच्या, त्यांना प्रसाद दिला आणि मग बाकीच्या गौराईंच्या आगमनासाठी आई आणि आम्ही गेलो होतो आणि येऊन मग गौराईची तयारी केली. गौरीचे मुखवटे चढवले, मग तिला दागिने वगैरे घातले, कापसाची माळ घातली, कंठी, परत बाकीचे दागिने होते सगळे, हार वगैरे सगळे घालून झाले, आर्टिफिशियल फ्लॉवरची माळ घालून झाली, आर्टिफिशियल वेणी घालून झाली. गौराईंसाठी ओरिजिनल वेणीसुद्धा आणली आहे, ती नंतर घालणार आहोत. आणि अशा प्रकारे आमची छान गौराई रेडी झालेली आहे. मुकुटसुद्धा घातलेला आहे छानपैकी आणि दोन्ही गौराई खूप साजऱ्या दिसत आहेत. आईंनी गौ दोन्ही गौराईंना हळदी कुंकू वगैरे लावलेलं आहे. डोक्यावरती पदर दिल्यानंतर तर गौराई छान एक शिवटून दिसत आहे. गौराईंची ओटीसुद्धा भरून झालेली आहे छान अशी. आणि उद्या आहेत गौरीचे व्हिडिओ, तर व्हिडिओचा पण व्हिडिओ येणार आहे, तर व्हिडिओ नक्की बघायला विसरू नका. दोन्ही गौराईंच्या आईंनी नजर काढलेली आहे, गणपती बाप्पाची पण नजर काढलेली आहे. मी सुद्धा गौ दोन्ही गौराईंची आणि गणपती बाप्पांची नजर काढलेली आहे. तर असा आमचा गौरी आगमनाचा दिवस खूप मस्त आनंदात गेला. आणि दोन्ही गौराईंपुढे आणि गणपती बाप्पांसमोर आम्ही चहा बिस्किटचा नैवेद्य ठेवत असतो. ते नंतर सगळं आवरून नंतर मग आम्ही आलो आहोत कराडमध्ये. आणि बघा ना वातावरण किती छान झाले आणि हा कृष्णाचा पूल किती छान दिसत आहे, पाणी किती सुंदर संथ वाहत आहेत बघा. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. येऊन आरती केली काका आणि काकींनी. चला बाय बाय.